आला.
आला आला. हा हाय हाय मोठा आहे. हेकरूच असेल.
क्या?
किलशी ना म्हणा, हेकरू वाटतं.
नाही नाही मासा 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 आहे, मस्त
मासा आहे.
क्या
पीस आहे. तांब वाटतं तांब.
मस्त आहे. काम आहे ना.
चल घे. बघा पुन्हा एकदा सांग कितवी कॅच? सहावी. बेकार काम र.
पाच किलो कर.
ही बघा मित्रांनो, त्यांनी तांब गल काढला त्याच्या तोंडात ना red snapper, आणि कसली साईज आहे बघ, थोडी खालती कर. ही बघा रट्टी साईज आहे, जिवंत एकदम. ही बघा कडाक. ओके, ही कॅच सकाळचं पाच वाजायला किती पाच मिनिटं येत. बघा जयगड जेटी व बेट फिशिंग फुल नाईट. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवे आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा पी एम फिशिंग या चॅनलवर. तर मित्रांनो ही व्हिडिओ डायरेक्ट रात्रीच सुरू केलं आहे.
हा दोन वेळा घास खाल्ला.
सध्या आम्ही आलो आहे जयगड जेटीवर, जसं का तुम्ही बघू शकता जयगडची ही जेटी आहे आणि night bait fishing day two सुरुवात करता आणि सुरुवात केल्या केल्या की आपल्या माणसाला मासा पण लागला आणि तिकडं पण त्यांना लागलं आणि काय लागलं आणि तुम्हाला दाखवेन. जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला असाच माशांचा अपडेट भेटत राहील. तर चला आता काय लागलं आहे ना ते तुम्हाला नक्की दाखवून व्हिडिओमध्ये बनवून राहा. शिंगाली भाव सारा वरती इकडे घे बाबा. मित्रांनो आजचे रात्रीची कॅच आणि साईज बघा, पहिली कॅच कडक र कसली साईज बघा, शिंगाली. Night bait fishing day three नाही डे टू ना, डे टू बघा.
घे तुला घे मला पाच कुछ नहीं, अभी तक ऊपर
घंटी ही घे ही घे हे घे.
आता है ऊपर.
वर
दूसरे ने रॉड लिया, देखते हैं अभी.
थांब थांब. आला.
आला आला. हा हाय हाय मोठा आहे. हेकरूच असेल.
क्या?
किलशी ना म्हणा, हेकरू वाटतं.
नाही नाही मासा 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 आहे, मस्त
मासा आहे.
क्या?
पीस आहे. तांब वाटतं तांब.
मस्त आहे. काम आहे ना.
बॅटरी नको पाण्यान मारू एरियाचा बाजार.
आला. कॅमेरा बघ, कॅमेरा पकड त्याला.
मस्त पीस आहे.
मस्त मस्त.
यकरू वाटते म्हणा.
यकरू किंवा
मना एकरू मना एकरूच वाटतं.
यकरू डायरेक्ट बसलेला.
एकरू एकरू बसलेला बोलला एकरू.
मस्त आहे पण साईज. नको नको मारू पाण्यात, नको मारू,
नको ए, पाण्यात नको मारू.
ए बॅटरी नको मारू.
बॅटरी नको मारू.
जाईल आतमध्ये गेला तर पी एम प्रॉब्लेम देईल.
नाही, मी तू टेन्शन तू घेऊच नको, फक्त घेवाचा कसा त्या बघ.
हां, लाईनलाच धरायला लागेल, पर्याय नाही. आणि असं किती वेळा काढला लाईनला.
जागवची बॅटरी माहिती, जागवची जाशी जागव गोल पडणारे
मग
याच्या वय.
हे बघ.
बघ. थांब.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
इथं बघा अजून एक अँगलरला आपले बेट फिशिंगला काहीतरी लागलाय. काय आहे र, बघू वरती आहे ना? वरती घे पहिले, तरती काय ठेवतस. हा ही बघा शिंगाली जवळ आहे ना थोडी. आपला अँगलर निखिल आणि केलाय काम पच्चीस. कितवी कॅच?
चौथी.
चौथी कॅच पाहिजे आजची. ओके चल, night fishing day two bait fishing. बघा बाईला अजून एक लागलेली आहे
डोमा न बारीक सिंगल.
नाही, शिंगालीच आहे. बेकार र. काय बोलायचा काय आहे, कितवी कॅच आहे
ही पाचवी.
बेकार सीन दाखव वरती घे थोडी. हा, बघा, शिंगाली बेट फिशिंग.
शिंगाली मामा.
हे बघा मित्रांनो, हँडलाईनला लागली आपल्याला किलशी. पालूसाठी लाईट सेटअप आहे बघा. शिस्सा बघा, एक फक्त अर्धा शिस्सा आहे, त्याला कसली मोठी किलशी. बेकार काम आहे बघा, कशी तरफरते दे. ए भाई पा यो दे ना प्लायर.
तो खुर्चीच्या खाली आहे बघ.
पाय देशील नितीन, पाय देशील का? हे तू डोचकियो पाय देस, तू सोरू नको रे बाबा, डोचकियो देस. कोणता तरी गल तोरलाय तिने. सोर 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 गल गल रुपये गल रुपये तुझे
आख्यान भर डायरेक्ट तशीच.
हा
आख्यान भर तशीच डोचकीची कशी पलल नाही तर.
अख्खा उचल जरा, लाईन आहे.
या बोटी आहे ना, ती एक आली बोट. धर मोबाईल घे.
आतरावाला माणूस फेमस आहे. <laughs>
आता शिंगाला आहे ना.
भाईने आज शिंगाल्या खपवाचा
शिंगाला
शिंगालीच आहे ना का तांब आहे? बाबा बाबा, साईज बघ. घे का ती लटकवून ठेवशील. जवळ घे, जवळ घे, जवळ घे, जवळ घे.
लालन मग
बघा, पुन्हा एकदा सांग, कितवी कॅच?
सहावी.
बेकार काम र.
पाच किलो कर.
बाकीचे अँगलर बघत बसता आम्ही, आम्हाला काही नाही भेट. <laughs> बघा मित्रांनो, रात्रीचं वाजलं दोन वाजायला सात मिनटं आहेत आणि बघा काय लागलाय. अँगलर किरण गोदीर लागलाय.
तुम्हाला घेऊन
चला, बाकीचा अँगलर बसला आणि तेव्हा तिथं येत, तिकडं येत. आपला तिथं हँडलाईन आणि रॉड लावून ठेवलाय. ह्यो एक अँगलर इकडं बघा. हात कर र. हात कर, दिसतस तू. बघा, इथं पण अँगलर बसला एक. लाईक करा, आम्ही करतो बेट फिश. अडीच तीन वाजलं रातचं.
हे वरती घे घे, काम झाला.
खतरनाक साईज किरणला का कडक.
हा.
वरती उचल, वरती उचल.
कसा केला काम तमाम,
साईज बघा red snapper किरणला, बेकार.
कसा काम.
किती असेल अंदाज? सव्वा किलोच्या वरती आहे बोलत. कडक कडक red snapper.
red Snapper तुला बघायची होती तीच.
काय काय बेट लावलास?
बेट लावला तो गाजरा.
खतरनाक साईज कसली आहे, कडक. किती वाजता लागले बघा रातचे अडीच वाजून पण गेलन.
अडीच
खतरनाक साईज आहे. यो हात बघा आणि ताम बेकार साईज आहे. ही बघा मित्रांनो, त्यांनी ताम गल काढला त्याच्या तोंडात ना red snapper. आणि कसली साईज आहे बघ, थोडी खालती कर. ही बघा, रट्टी साईज आहे, जिवंत आहे एकदम. ही बघा, कडक. ओके, लाईक करा मित्रांनो असंच मासं. मोबाईल दे एक मिनिट, मोबाईल दाखव. वाजलं ना किती दाखव.
हा बोलतो.
होय, एक मिनिट, फोन बाहेर काढ. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवत आहे, ही तांब इथं आहे आणि वाजलं ना बघा घड्याळ किती.
नितीन,
सकाळचं म्हणजे रात्रीचं पकडा दोन वाजून चाळीस मिनिटं झालं ऑलमोस्ट.
पाणी कोणी भरून ठेवलंय?
कडक. ही कॅच सकाळचं पाच वाजायला किती पाच मिनिटं येत. बघा, जयगड जेटी व बेट फिशिंग फुल नाईट. टाकल्या टाकल्या लागली नाही.
टाकून ठेवलं.
ते आलं बघ लगेच बघायला. शिंगाली आहे का यकरू आहे का तांब आहे?
काम.
फिंगर मार्क घे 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 काम पच्चीस.
काम आणि काम.
बाईने आज मांडलास का इकडे बघ,
आज काढलंय काम.
बेकार र काम करलाय. हे बघा सेकंड त्याचे फिंगर मार्क, अगोदर red snapper. काय बोलायचं आहे मग यावं, काय बोलशील काय?
काय एकदम कडक वाटतंय.
भारी वाटतंय पाच वाजता सकाळचे fishing करताना बघा कसले कडकडे. चला तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला आमची रत्नागिरीची ही बेट fishing? मित्रांनो ही व्हिडिओ आम्ही रत्नागिरी जयगड जेटीवर नाईट मारली पूर्ण आणि संपूर्ण व्हिडिओ बेट फिशिंगची होती. आपल्या बऱ्याच मित्रांना काय काय लागला, पण नंबर वन ठरला बेट fishing नाईटचा माणूस आपला अँगलर किरण तरने. एक दोन स्नॅपर भेटल्या त्याला, दोन प्रकारच्या, एक red snapper भेटली, एक फिंगर मार्क भेटली बेट फिशिंगला आणि शिंगाल्या पण भेटल्या आणि मला एक हँडलाईनला किलशी भेटली आणि एक त्याचा हेकरू पण मिस झाला माझ्याचकडून, तो काय हुकअप झाला नव्हता वाटतं. आणि बऱ्याच आपल्या मित्रांना काय नाही काय शिंगा बिंगायला लागल्या. तर ओव्हरऑल मित्रांनो ही तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली बेट फिशिंगची जयगड जेटीवरची? जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा. जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्राममध्ये नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओज भेटत राहतील. तर चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय.